श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत शनिदेवांचं एकोणतीस मार्च पासून राशी परिवर्तन होतंय. शनिदेव मीन राशीतनं तुमच्या वृषभ राशीच्या जातकांच्या लाभस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. मग हे लाभातलं गोचर तुमच्यासाठी काय विशेष संधी घेऊन येईल, कुठल्या प्रकारचे विशेष शुभयोग आणतील, याबद्दलची इत्थंभूत माहिती आपण शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावरती आता घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लग्नस्थानावरून आपण राशी माहिती करून घेत असतो. लग्नस्थानामध्ये वृषभ रास, अर्थात तुमची वृषभ रास आहे आणि वृषभ राशीच्या जातकांना अकराव्या स्थानातनं लाभस्थानातनं शनिदेवांचं गोचर होण्यास सुरुवात होईल. लाभस्थान काय दर्शवतं? प्रमोशनचे योग, शेती, बागायत जमीन संदर्भातील माहिती आपण अकराव्या घरावरनं पाहतो आणि आर्थिक स्थिती तुमची कशी राहणार आहे हेही आपण अकराव्या घरावरनं पाहत असतो. या ठिकाणी शनी महाराजांचं गोचर होण्यास सुरुवात होत आहे एकोणतीस तारखेपासून. तुम्हाला साडेसाती आहे का हा तुमचा जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर देऊ इच्छिते, तुम्हाला नक्कीच साडेसाती आत्ता नाहीये. तुम्हाला साडेसाती नाही, विशेष काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण शनिदेवांची साडेसाती ही कुंभ, मीन आणि मेष राशीला सुरू होत आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. तुमच्या राशीच्या लाभस्थानात जेव्हा शनिदेव येतील त्यावेळेस तुम्हाला काय लाभ प्राप्त करून देतील ते आता समजून घेऊ. शनिदेवांची तृतीय दृष्टी ही लग्नस्थानावर येईल. लग्नस्थान तुमचा आत्मविश्वास, व्यक्तिमत्व या गोष्टी दर्शवतं. तुम्हाला या दरम्यान काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात ते पहिले समजून घेऊ. लग्नस्थानावरती जेव्हा शनिदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुम्हाला थोडासा आळशीपणा वाढवतात, नवनवीन संधी सुद्धा तुमच्या समोर आणून ठेवतात. म्हणजेच शुभ आणि अशुभ परिणामकारक फळ लग्नस्थानावरती शनिदेवांची तृतीय दृष्टीने मिळणार आहे. त्यांची सप्तम दृष्टी ही पंचम स्थानावर येईल. संतती पंचम स्थानावर आपण काय पाहतो? संततीचं सौख्य, शिक्षण, प्रेम प्रणय या गोष्टी पाहतो. देव सप्तम दृष्टीने पंचमाला पाहतील त्यावेळेस प्रेम प्रणयाचे योग उत्तमच आणतील, परंतु थोडेसे आर्ग्युमेंट्स सुद्धा निर्माण होतील. मी मोठा किंवा माझं म्हणणं खरं आहे किंवा माझं म्हणणं कसं खरं आहे हे पटवून देण्याचा तुमच्याकडनं अट्टहास होऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुमचं रिलेशन खराब होऊ शकतं. मग तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे तर शनी महाराज तुमच्या लाभात जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचं म्हणणं पटवून देताना कुठल्याही प्रकारचे आर्ग्युमेंट्स न होता शांतपणे कसं तुम्ही तुमचं म्हणणं सांगू शकाल, पटवून देऊ शकाल याकडे काळजीने लक्ष द्यायचं आहे. याबरोबरच पंचमस्थानावर आपण शिक्षण योग पाहतो. शिक्षणाच्या निमित्ताने तुम्ही जास्त अभ्यासामध्ये मन एकाग्र करण्याची तुम्हाला या दरम्यान सवय लावून घ्यायची आहे. थोडंसं मन डायव्हर्ट होऊ शकतं, इकडे तिकडे भटकू शकतं, पण तुम्हाला नवनवीन काहीतरी शिकावं यासाठी चिकाटी सुद्धा शनी महाराज निर्माण करून देतील. म्हणजेच नवीन एखाद्या कलात्मक कोर्सेस म्हणा किंवा तुम्ही एखाद्या M P S C U P S C संदर्भातली स्पर्धात्मक परीक्षा देण्याची इच्छा जागृत होणं, त्या माध्यमातून त्याच्या संदर्भातला अभ्यास सुरू होणं, असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला शनी महाराज देतील. पराक्रम स्थानात शनी महाराज आहेत, सप्तम दृष्टीने तुमच्या पंचमाला पाहतायत, त्यामुळे तुम्हाला परदेशात शिक्षणासाठी जाण्याची संधी सुद्धा ते निर्माण करून देतील. म्हणजेच शनी महाराजांचं शुभ आणि अशुभ असे दोन्ही संमिश्र फळ तुम्हाला जरी मिळालं तरी सुद्धा पंच्याहत्तर टक्के तुम्हाला शुभच फळे शनी महाराज देत आहेत. याबरोबर ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचंय तर त्यासाठी सुद्धा शनी महाराजांची ही दृष्टी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासाठी तुम्हाला दाम्पत्यांना तुमची पत्रिका तपासून घेणं आवश्यक आहे की तुम्हाला संततीचे योग आता सध्या सुरू आहेत का, तर त्या माध्यमातून तुम्हाला योग्य कालावधी मिळू शकेल की तुम्ही कधी संततीबाबत प्लॅनिंग करायचं आहे. याबरोबरच पंचम स्थानावरून आपण संततीचं सौख्य सुद्धा पाहतो. ज्यांना संतती आहे त्यांच्या संततीकडनं तुम्हाला एखादं शुभ किंवा चांगली गोष्ट त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्या जीवनामध्ये एखादं चांगलं कार्य घडणं आणि त्या माध्यमातून त्यांचे सहकार्य तुम्हाला वारंवार लाभणं, असे शुभ परिणामकारक फळ सुद्धा शनी महाराज तुम्हाला आता नक्की देतील. पण शनी महाराज एखाद्या विषयावरती काळजी चिंता करण्यास प्रवृत्त सुद्धा करतात, तो म्हणजे तुमच्या मुलांच्या करिअरबद्दल किंवा विवाहासंदर्भातील विषयांवरती तुम्हाला चिंताक्रांत करू शकतात. हे अगदी अल्प प्रमाणातील निगेटिव्ह फळ शनी महाराज देऊ शकतात. तुम्ही त्यावेळेस काळजी घ्यायची आहे. उपासना व्हिडिओच्या शेवटी सांगितली जाणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. म्हणजे शनी महाराजांचं हे जर काही कुफळ तुम्हाला मिळू लागलं तर नक्कीच तुम्ही त्यातनं बाहेर पडू शकाल. याबरोबरच शनी महाराजांची दशमदृष्टी ही राशी कुंडलीतील मावर येते. अष्टम स्थान हे अचानक लाभाचं आहे, संशोधक वृत्तीचं आहे. संशोधन कार्य करणाऱ्या वर्गासाठी महाराज तुम्हाला प्रवृत्त करतील, तुमच्या कामाची गती वाढवतील, त्यामधलं कामाची जी एकसंगता हवी होती, परफेक्टनेस पाहिजे होता, तो सगळा तुम्हाला प्राप्त होईल. आठवं घर हे गुप्त मंत्रतंत्र विद्या अर्जित करून देणारं स्थान सुद्धा मानलं जातं. मग या ठिकाणी जेव्हा शनिदेव दृष्टी देतात त्यावेळेस अष्टमाचं तेही फळ मिळतं. म्हणजे तुम्हाला एखादं ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र हे गूढशास्त्रच आहेत, या संदर्भातलं नॉलेज तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्या संदर्भात तुमची आता इथून पुढे इच्छा जागृत होणार आहे, त्या संदर्भातला अभ्यास तुम्ही सुरू करणार आहात आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यात पारंगत सुद्धा होऊ शकता. याचबरोबर मंत्रतंत्र विद्या शिकण्याचे सुद्धा योग जास्तीत जास्त तुमच्या वृषभ राशीच्या जातकांना या अडीच वर्षामध्ये येऊ शकतात. याबरोबरच आठव्या घरावरून अचानक लाभ, योग, कोर्ट कचेरीचे काम हे सुद्धा पाहिलं जातं. तुमची एखादी कोर्ट केस खूप दिवसापासून रखडलेली होती, ती मार्गी लागत नव्हती, तर शनी महाराजांच्या कृपेने ती सुद्धा आता मार्गी लागू शकते या अडीच वर्षामध्ये. तर शनी महाराज काय तुम्हाला शुभ परिणामकारक फळ देणार आहेत हे आपण समजून घेतलं. आता अशुभ परिणामकारक फळ कोणतं तेही समजून घेऊयात. आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर शनी महाराज अष्टम स्थानावरती जेव्हा दृष्टी टाकतात तर अष्टम स्थान हे अचानक एखाद्या त्रासाचं सुद्धा मानलं जातं, अडचणीचं मानलं जातं, अपघाताचं मानलं जातं. मग या दरम्यान तुम्हाला विशेष काळजी काय घ्यायची आहे की तुम्ही जर वाहन चालवत असाल तर वाहन सावकाश चालवणं हे तुमच्यासाठी फार गरजेचं आहे. वाहनापासनं काही अंशी तुम्हाला लागणं, पडणं, दुखापत होणं या काही तक्रारी निर्माण होऊ शकतात. त्याचबरोबर अष्टमस्थान हे अचानक एखाद्या गोष्टीमधलं संकट उभं करणारं सुद्धा स्थान आहे. त्यामुळे कुठल्याही फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये तुम्हाला अडकवून देण्याचं काम होऊ शकतं. या अडीच वर्षामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उपासना करणं आवश्यक आहे. याबरोबरच आणखीन एक अशुभ फळ शनी महाराज देऊ शकतात, ते म्हणजे लग्नस्थानावरती दृष्टी दिल्यामुळे. लग्नस्थानावरती शनी महाराजांची जेव्हा तृतीय दृष्टी येते त्यावेळेस तुम्हाला स्वतःला एखाद्या विचारामध्ये सातत्याने त्या विचारामध्ये मग्न करणं असे एक परिणामकारक फळ शनी महाराज देऊ शकतात. ते अशुभ परिणामकारक फळ आहे. मग हे अशुभ फळ मिळू नये म्हणून जास्तीत जास्त शनी महाराजांची उपासना करायची आहे. तुम्हाला साडेसाती नक्कीच नाहीये, पण या अडीच वर्षामध्ये तुम्हाला मी जे सांगितले त्या प्रकारचे काही अशुभ परिणामकारक फळ प्राप्त होत असेल तर नक्कीच तुम्ही मारुती स्तोत्र म्हणणं सुरू करायचं आहे किंवा हनुमान चालीसा सुद्धा तुम्ही रोज म्हणू शकता. या माध्यमातून शनिदेवांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल आणि प्रमोशनचे योग लवकर येतील. ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे, नोकरीमध्ये स्थलांतर हवंय, तुमचा टेबल बदलण्यापासनं तुम्हाला बाहेर देशामध्ये जाण्यापर्यंतचा प्रवास शनी महाराज घडवून आणू शकतात. ते फक्त लाभस्थानात आल्यामुळे, त्यामुळे त्यांची कृपा तुम्हाला प्राप्त करून घ्यायची आहे. मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा इथून पुढे अडीच वर्षात म्हणण्यात ठेवा, नक्की तुम्हाला त्यांची कृपा प्राप्त होऊ शकते. उपासना केल्यानंतर तुम्हाला कसे लाभ प्राप्त होणार आहेत हे समजून घेतलं. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती जर उत्तम असेल तर मी सांगितल्याप्रमाणे प्रमोशनचे योग तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. शिक्षणासाठी परदेशात परराज्यात जाण्याची संधी निर्माण होऊ शकते. मग तुमच्या कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे समजून घ्यायचंय, त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती जाऊन माहिती पाठवू शकता आणि वेळ घेऊन माझ्याशी चर्चा करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.